चष्मा घेतलेला आहे.
फक्त 5 सेकंदामध्ये बाईची चोरी झाली.
चष्मा घेतलेला आहे. ओय ओ बाई. फायनली आम्ही पोहोचलोय प्रेम मंदिराजवळ. वाजल्यात 5 आणि इथे आमच्या पोरांचा फोटोशूट पण चालू आहे. पुढे गेला पोऱ्या, बाकीचे दोन आतमध्ये गेल्या. पाहू शकता हा प्रेम मंदिर आहे. आणि याच्या बाजूला
हरे हरे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या Saste Vloger's चॅनलमध्ये. आणि आज खूप दिवसानंतर आम्ही फिरायला चाललोय. आता आम्ही आहे मुंबई सेंट्रल स्टेशनला आणि इथून पुढे कुठे जाणार आहोत ते तुम्हाला दाखवूच आणि ब्लॉगच्या थंबनेलवरून समजलंच असेल. तर माझ्यासोबत माझे मित्र पण आहेत, ते आता सध्या फोटो काढतात. तर चला पुढे कसं काय आहे ते तुम्हाला दाखवतो. तर आता आमची गाडी लागलेली आहे आणि इथं माझे सर्व फ्रेंड्स लोक आहेत. तर कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो. हे आमचे भाऊजी महेंद्र भाऊजी बांबालीचे, हा Sandy भाई, हा सुशांत शेठ, अजय भाई फोटो काढतो आणि हा आमचा छोटा अन्या. हे कुठे रे आपला शेठ? शेठ आमचा आतमध्ये आहे, तुम्हाला दाखवतो काय करतोय तो. यो इथे भरत आहे. आणि आमचा शेठ, शेठ काय चालू आहे? शेठनी तोंडान भरले मावा. तर आता थोड्या वेळानं आमचा प्रवास चालू होईल, तर तुम्हाला दाखवूच. तर चला. तर बाईनी आणल्या बिस्किटा खायला पोरांना. किती आहेत रे? म्हणजे 8 जणांना 8 के. सुशांत कसा बिस्किट?
एक नंबर भाई.
एक नंबर आहे ना? ए कमी खा, कमी खा.
असेल ना काही. तू आता कुठला गाणी तो तुमको देखा कुठला
जिंदगी तुम एक गाना आया.
पुरा तो बोल.
बोला.
आता मी बघितलं नाही रा.
अरे तुम्ही झोपा, आम्ही गाणी बोलता बायांचं हा धावलं सगळं लागणार तुम्ही तुम्हाला जे फरमाईश सांगा ना. 10 रुपयाचं फक्त खाली टाका.
म्हणजे एक थोडंसं गाणी होऊन जाऊ दे ना.
पहिले 10 रुपये टाकायचे तेव्हा ए बरोबर आहे का?
10 रुपये पण टाकू, 20 रुपये पण टाकू.
भेट मापा 20 रुपये जाऊ का?
थोडंसं बोल ना.
भजन बिजन कीर्तन काय तरी सगळे.
एक भजन भजन बोल. तर पोरांचं जेवायचं टाइम झाले. बाई तुला काही देऊ का? नको ना. ओके मध्ये का म्हणत होता? ठीक आहे, ही सगळी मंडळी बसले जेवायला. दाखव जरा आपल्या पोराला. नुसतं पिशव्याच वाकरते ह्यो पोरा. पहिल्यापासून पिशवी वाकरते. काय करते काय माहिती?
वाकरीची सवय ना.
हो, ओके ओके, ठीक आहे. चला आता जेवता आम्ही, मग झोपता.
तर फायनली आम्ही आता पोहोचलोय मथुरा स्टेशनला आणि इथून पुढे आता आम्ही जाणार आहोत वृंदावनकडे. 11 ते 12 किलोमीटर असेल. तर आता आम्ही निघतो. तर ही सर्व मंडळी आहेत अजून, तर चला जाऊया. तर निघालोय आता. ही ट्रेन होती आमची, सर्व मंडळी आहेत. आता प्लॅटफॉर्मवरती चढतोय न मग त्या साईडला जाणार आहोत. त्या साईडला <clears throat> वृंदावनकडे जायला गाड्या भेटतील आम्हाला. तर चला, या सगळी गँग गेले. भाई बराच ना <laughs> जो छोटा आमचा. तर इथे पुढे रिक्षा लागल्या, तिथून आम्ही रिक्षा घेणार आहोत. दाखव रिक्षा दाखव.
व्हिडिओच्या नादात आणि आम्ही आता पडलो असतो. तुम्ही पाहू शकता आम्हाला दोघांना मागे टाकलंय सुभाष दादा आणि मनाला.
सगळी भरल्या, 8 जण भरले एकच रिक्षा.
दिसतंय का?
हा, 8 जण एकच रिक्षात भरले. गेले आता. चला बोला राधे राधे.
राधे राधे. गोपाल कृष्ण भगवान की
तर गाईज आम्ही इथं रूम घेतलेला होता राहायला सर्वांसाठी आणि आता संध्याकाळ झाले आणि आता आम्ही निघतोय पुढे. आता आम्ही जाणार आहोत वैष्णोदेवी मंदिर करणार आहोत आणि त्याच्यानंतर इस्कॉन टेम्पल आणि रात्री थोडी झाली, रात्र आली तर मग प्रेम मंदिरासाठी जाणार आहोत. तर चला निघता. ही पोरं आता इथे थांबल्या, इथून आता ही रिक्षा करता आणि मग निघणार आहोत.
पोरा करता रिक्षा,
चला आली का रिक्षाला हात कर,
पोरा करता रिक्षा. डोंबिवली आहे ना आपली.
भेटेल भेटेल चल. तर आता इथून ही रिक्षा पकडणार आहोत. भाई लोक काही ॲडजस्ट केले. ही अशा प्रकारची असते ई रिक्षा. डील करतात भाई लोक. तो बारका छोटा असतो. इथे रिक्षा ना भेटणार वड्या, पुढे यायला लागेल. रूमवाला मोदी सरकार आलेला. गाणे बोल दोन शब्द बोल.
आणि बोल रे, काही येते का? हे बोलता मग काय येतं तुला? पीयूसी करता येते फक्त.
तर आता आम्ही ई रिक्षामध्ये बसलाय आणि इथून जाणार आहे पहिल्यांदा वैष्णोदेवी मंदिराकडे.
ओके.
तर भाई आमचा 20-20 रुपये घेणार आहे, 150 ना?
150.
150 रुपये देगा.
हो.
तर
कुठून आलात?
डोंबिवलीवरून.
माहिती कसं वाटतंय काय वातावरण इथलं?
मस्त, छान आहे.
आपल्याकडे आहे का पाऊस काय?
आपल्याकडे खूप पाऊस आहे.
तुम्ही डोंबिवली का सर्व?
गर्मी भरपूर आहे इथे.
देसाई, देसाईला कुठला पाडा?
तांबडीचा पाडा.
तांबडीचा पाडा. 5 पाडे आहेत का तुमचे? चालेल चालेल. बाळा तू कुठला?
आम्ही उसर घरचे.
सोनार पाडा का?
वैष्णोदेवी मातेच्या दर्शनासाठी लाईन लावलेली आहे.
अच्छा.
4 वाजून 5 मिनिटात खोलेल.
हा,
आता लाईनीला तुम्ही पण या, व्हिडिओ नका काढीत बसू.
आम्ही येतोच पुढे.
चला आता लाईनीला लागूया.
तुमचे व्हिडिओ शूट कोण?
तर फायनली आम्ही पोहोचलोय प्रेम मंदिराजवळ. वाजल्यात 5 आणि इथं आमच्या पोरांचा फोटोशूट पण चालू आहे. पुढे गेला यो पोऱ्या, बाकीचे दोन आतमध्ये गेल्या.
हाय फ्रेंड.
पाहू शकता हा प्रेम मंदिर आहे आणि याच्या बाजूला
बोलो बोलो, राधे राधे. हरे हरे.
बस ना हरी. आणि तिकडे तो गोवर्धन पर्वत आहे, तिथे पण आपण थोड्या वेळात जाऊ. तर चला आता निघू दर्शनासाठी, आतमध्ये जाऊ. चला इकडून. तर इथे यो गोवर्धन पर्वत, समोर प्रेम मंदिर.
रात्री शूट मस्त राहतं.
फॉरेनर लोकांचं भजन ऐकून मस्त वाटलं आणि आलोय आम्ही आता इस्कॉन टेम्पलच्या आतमध्ये.
मस्त भक्तिमय आनंद पाहून आता आलोय इस्कॉन टेम्पलच्या बाहेर आणि हा नजारा तुम्ही पाहू शकता. रात्रीच्या वेळेस खूप गर्दी होती आणि आम्हाला जायला पण जागा नव्हती, एवढी गर्दी केलेली यांनी.
फुल गर्दी, फुल गर्दी, मंदिरात जायला फुल गर्दी. प्रेम मंदिर, प्रेम मंदिर, चला चला.
तर अशा प्रकारे तुम्हाला गर्दी दिसलीच असेल. हा मंदिर आहे समोर प्रेम मंदिर आणि त्याच्या चारी भोवती पूर्ण पूर्ण म्हणजे खूप म्हणजे खूप गर्दी होती, चालायला जागा नव्हती.
गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार, शुभ सकाळ. आज आमचा दुसरा दिवस आहे आणि आता आम्ही निघालोय बाकीची मंदिर करायला. आता बाकी बिहारी मंदिर करू, त्याच्यानंतर जी मंदिर आहे ते करतो. आणि इथे गँग आहे पूर्ण रेडी झाले. तर चला पर्यंत जायचं ना, तर चला जाऊया.
तर आता आम्ही आलो आहे बाकी बिहारीजी मंदिरामध्ये. सकाळचा टायमिंग होता, खूप गर्दी होती आणि आम्ही पाठच्या रस्त्यातून आलो आहे. आता मंदिर ओपन होईल, चला जाऊया. श्री बाकेजीचे दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही आलो श्री राधा वल्लभजी मंदिरामध्ये. इथे देखील भरपूर गर्दी होती. अशा भक्तिमय वातावरणात रंगून झाल्यानंतर आता आम्ही पुढे जाणार आहोत निधिवनकडे.
आता आम्ही चाललो निधिवनकडे. तर इथे आम्ही लस्सी प्यायला बसलेलो आहे. चांगली लस्सी बनवतात इथे, कुल्लड लस्सी आहे. आणि मग पुढे जाणार आहोत निधिवनकडे. हा निधिवनकडे जाणारा रस्ता आहे. तर चला जाऊया पुढे, दाखवतो कसा काय निधिवन आहे.
तर निधिवनमध्ये पोचलो आहे आम्ही आता. तर हीच ते वृक्ष आहेत ते जे रात्रीच्या वेळेस राधा गोपिका होतात सर्व, याच ते वृक्ष आहेत. हा जरा तुळशीच्या सारखा वाटतो नाही पत्ता. ही पूर्ण गँग आपली इकडे शेट आहे. दोन्ही साईडून पूर्ण झाडं आहेत आणि वरतून त्यांनी जायला रस्ता बनवलाय. पोरांनो जमल ना इकडं? हा तर हा छोटा आमचा पाहुणा. दादा बरं आहे ना? अ दादा, दादा काही एक ना.
चष्मा घेतलेला आहे.
फ्रुटी आहे ना, फ्रुटी त्याला
तोड दे का अभी
चष्मा घेतलेला आहे. ओय ओ बाई,
दे इकडे देते का ना?
अरे कला चावते.
भाईचा चष्मा तर काही दिला ना. तर चला आता आम्ही पुढे आलो आहे केशी घाटला. इथे देखील माकडं होतील, पण आम्ही आता सावध झालेलो होतो. तर पाहू शकता अशा प्रकारे आहे केशी घाट. हा यमुना नदीच्या किनारी आहे. बाई आमच्या इकडे पाणी बिणी पिते दमल्यान. सकाळच होती पण लई ऊन झाले, ऊन पडलेलं होता, त्याच्यामुळं सर्व घामाघूम पण झालेली होती. पूर्ण वृंदावन फिरून झालं. आता आम्ही आलो आहे मथुरेतील श्रीकृष्ण जन्मभूमीकडे. तर दर्शन घ्यायला गेलो पण कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे काही दाखवू शकत नाही. त्यानंतर आम्ही द्वारकाधीशजी महाराज मंदिरामध्ये आलो. दुपार झालेली, मंदिर बंद होता, बाहेरूनच दर्शन घेऊन निघालो. तर संध्याकाळ झाली आणि आमचं सर्व फिरून झालेलं होतं. आता आम्ही स्टेशनकडे जात आहोत.
सुशांत दादा आणि सुभाष दादा बघा इकडे दमले बघा. ए ढोलकी वाजव.
तर फायनली आमचं आता पूर्ण मथुरा आणि वृंदावन फिरून झालंय आणि संध्याकाळची आता आमची 7ची ट्रेन आहे, आम्ही निघतोय. तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला सांगा नक्कीच. तर चला bye bye.
Bye bye Mathura.